खासदार अशोक चव्हाण यांच्या निवासस्थानी उत्साहात गणरायाची स्थापना जागतिक शांतता टिकून राहावी अशोक चव्हाण यांचं गणरायाकडे साकडं राज्यभरात आज गणरायाच्या आगमनाची दामदूक पाहायला मिळत आहे माजी मुख्यमंत्री भाजप खासदार अशोक चव्हाण यांच्या नांदेड येथील निवासस्थानी सहकुटुंब विधिवत पूजा करून गणरायाची स्थापना करण्यात आली यावेळी त्यांच्या पत्नी माजी आमदार अमिता चव्हाण कन्या श्रीजया आणि सुजया चव्हाण उपस्थित होत्या जागतिक शांतता टिकून राहावी असे खासदार चव्हाण यांनी गणरायाकडे साखळे घातले आहे दरवर्षीप्रमाणे आम्ही गणपतीची स्थापना आमच्या घरात करतो आणि आज विशेषतः नांदेडमध्ये गणेश उत्सव आम्ही साजरा करत आहोत गणपतीचं आगमन झालं आहे थाटामाटात तिथे स्थापना झालेली आहे गणपतीची पूजाही झालेली आहे आणि एक आनंदाच्या वातावरणामध्ये हा गणेशोत्सव आता जागतिक झालेला आहे देशाभरातच नव्हे तर जागतिक पातळीवर आज सर्वत्र जिथे जिथे मराठी माणसं आहेत जिथे जिथे भारतीय लोकं आहेत ते गणपती मोठ्या उत्साहामध्ये अमेरिकेपासून ते संपूर्ण देशामध्ये देशा गणपतीचं आज आगमन झालं आहे आणि पूजा अर्चा सुरू आहे सुखकर्ता दुःखहर्ता विघ्नहर्ता म्हणून गणपतीकडे आपण पाहतो गणपतीची पूजा अर्चा करतो भक्तिभावाने आपल्या सर्व मनातल्या इच्छा आ, साकार होतील पूर्ण होतील अशा प्रकारची आपण गणपतीजवळ प्रार्थना करतो तसंच माझ्याही घरामध्ये आज गण गणपती बाप्पाचं आठ आगमन झालं आहे आम्हाला अतिशय आनंद आहे माझ्या पत्नी माझ्या दोन्ही मुली म्हणून मुल आम्ही सकाळीच स्थापना केली पूजा अर्चा केली आणि आज या ठिकाणी आम्ही नांदेडमध्ये आहोत तर आम्हाला आनंद आहे की बाप्पा आज आमच्या घरी आलेले आहेत आम्हाला सर्वांची इच्छा आहे की सुखासमाधानाने हे पुढचे दहा दिवस गणपतीची पूजा अर्चेमध्ये भक्तिभावाने आम्हाला हा उत्सव साजरा करता यावा अशीच आमचा सर्वांचा प्रयत्न आहे हो भरपूर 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 ना, ना मुंबईमध्ये अधिक वास्तव लहानपणी माझं वास्तव्य अधिक मुंबईमध्येच गेलेलं आहे त्यामुळे शंकरराव चव्हाण साहेब त्यावेळेस होते आम्ही साहेब मुख्यमंत्री राहिले मंत्रीही राहिले आणि त्या कालावधीमध्ये गणपती बाप्पा आमच्या घरात पहिल्यापासूनच गेल्या पन्नास वर्षापेक्षाही जास्त गणपतीची प्रतिष्ठापना गणपतीची पूजा अशा आमच्या घरामध्ये आम्ही नेहमी करत आहोत जुन्या आठवणी आहेत सार्वजनिक जीवनामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामध्ये आम्ही तिथे आमच्या क्षेत्रामध्ये त्या भागामधल्या लोकांना एकत्र येऊन साजरा करायचो ह्या सगळ्या जुन्या आठवणी आहेत मंडळात मंडळामध्ये म्हणजे गणपतीच्या सर्वच जे काही कामं असायची काम, काम नेमकं असं काही स्पेसिफिक नसतं पण डेकोरेशन असेल नाही नाही त्या गोष्टी म्हणण्यापेक्षा गणपतीसाठी पूर्ण तयारी करणं मंडपाची तिथे सजावट करणं देखावे त्या ठिकाणी आर्टिस्ट असतील त्याचे कार्यक्रम करणं घेणं असे सगळ्याविषयी हे आपण केलं याच्या अगोदर शालेय जीवनामध्ये विशेषतः आणि कॉलेजच्या त्या सगळ्या कालावधीमध्ये हा सर्व कालावधी हा मुंबईतच गेलेला आहे आणि त्यामुळे जुन्या आठवण निश्चितच माझ्या मनामध्ये कायम आहेत गणरायाला साखळं घालण्यापेक्षा जी इच्छा आम्ही व्यक्त केलेली आहे गणपतीकडे की जागतिक शांतता निर्माण झाली पाहिजे जगामध्ये कुठे ना कुठे युद्ध सुरू आहेत जीवितहानी निष्पाप लोकांची जी हानी होत आहे जीवितहानी होत आहे अनेक वातावरण फार दूषित झालेलं आहे आणि त्यामुळे जागतिक शांतता देशा जगामध्ये निर्माण व्हावी ही ईश्वरचरणी प्रार्थना आम्हा सर्वांची आहे आणि विशेषतः महाराष्ट्राचं किंवा देशाचं जर बोलायचं झालं तर देशामध्ये सुद्धा सामाजिक विषमता दूर करून एक एकोप्याचं वातावरण निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून ईश्वराने आम्हा सर्वांना आशीर्वाद द्यावा सद्बुद्धी आहेच पण ती अधिक त्याच्यामध्ये ईश्वराच्या आशीर्वादाने एक सामाजिक जे एकोप्याचं वातावरण पाहिजे ते वातावरण निर्माण करण्याकरता एक, एक सलोख्याचं वातावरण निर्माण करण्याकरता सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि संवादपूर्ण वातावरणामध्ये या देशाची प्रगती जोमाने भारत देश म्हणून आपण नेहमी विचार करतो आमचा देश पुढे गेला पाहिजे प्रगती झाली पाहिजे आणि एकमेकांविषयी चांगल्या वातावरणामध्ये पुढचं आम्हा सर्वांचं जीवन आपल्याला हे करता आलं पाहिजे अशा प्रकारची आम्हा सर्वांची मानसिकता आहे